नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Aspirant Time या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, rajya utpadan shulk vibhag response शीटबाबत काय UPDATE आहे हे आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. त्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून नवीन UPDATE तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. व्हिडिओला लाईक करा. rajya utpadan shulk vibhag सकाळी सर्वांना रिस्पॉन्स शीटबाबत, अंतिम उत्तर तालिकाबाबत मेल आणि मेसेज आले होते. काही एरर असल्यामुळे रिस्पॉन्स शीट ओपन होत नव्हती. तुम्ही आता चेक करा, रिस्पॉन्स शीट ओपन होत आहे. मी काही वेळापूर्वीच रिस्पॉन्स शीट चेक केलेली आहे. तुम्ही पण तुमची रिस्पॉन्स शीट चेक करा. तुमच्या लॉग इन IDवर रिस्पॉन्स शीट उपलब्ध झालेली आहे. तुम्ही तुमची रिस्पॉन्स शीट चेक करा आणि रिस्पॉन्स शीट जर ओपन होत नसेल किंवा जर तुम्हाला काही अडचणी येत असतील तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. बघा, ही लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलीच आहे, तिथून तुम्ही तुमची रिस्पॉन्स शीट चेक करू शकता. मी जी लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे त्या लिंकवर क्लिक करा. त्यानंतर अशी एक विंडो तुमच्यासमोर ओपन होईल. इथे तुमचा रजिस्ट्रेशन नंबर आणि इथे पासवर्ड एंटर करा. त्यानंतर इथे तुम्हाला हा कॅप्चा दिसेल, हा कॅप्चा इथे एंटर करा. नंतर लॉग इन करून तुम्ही तुमची रिस्पॉन्स शीट डाउनलोड करू शकता. तुमचे किती क्वेश्चन बरोबर आहे हे तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर अशाच नवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, त्यामुळे नवीन UPDATE तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त विद्यार्थी मित्रांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.